पुस्तकरूपी आपण एक पपईची नोंदवही बनवली आहे. पपईमधल्या ज्या चांगल्या उत्पादन पद्धती आहेत, गुड ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसेस, ज्याचा उपयोग करून तुम्ही कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन, चांगल्या दर्जाचं उत्पादन तुम्ही घेऊ शकता, या अशी आपण एक पपई नोंद वही बनवले आणि त्याचंच प्रकाशन आज आपल्या इथं जे प्रमुख पाहुणे उपस्थित आहेत यांच्या हस्ते करावं हा असं मी सर्वांना विनंती करतो. Tadvi sir, Desai sir, Kulkarni sir, सर्व प्रमुख पाहुण्यांना मी विनंती करतो की आपल्यासमोर जे पॅकेट आहे त्याचं नोंदवहीचं प्रकाशन आपण करावं. ही नोंदवही आज आपण या ठिकाणी प्रकाशित करतोय आणि नोंदवही बाहेर स्टॉलवरती तुम्हाला विक्रीसाठी देखील उपलब्ध आहे. तुम्ही ही नोंदवही बाहेर स्टॉलवरती घेऊ शकता, जेणेकरून पुढचा पपईचा हंगाम जो आहे या सर्व हंगामामधल्या प्रत्येक कामाची नोंद या ठिकाणी आपण या वहीमध्ये ठेवून तुमचं पपईचं उत्पादन चांगल्या दर्जाचं मिळवू शकता.